नमस्कार. भगवान श्री सत्यसाई बाबा पुट्टपर्टी आंध्र प्रदेश यांचा आराधना दिवस म्हणजेच समाधी दिवस हा महोत्सव साजरा केला जातो. तारीख 24 एप्रिल 2019, स्थळ मुक्ताई देवस्थान ट्रस्ट त्याचा हॉल येथे doctor Kathe diagnostic centre, Rotary Club Narayangaon highway, Muktai Devasthan trust यांच्या संयुक्त विद्यमानाने मोफत भव्य भव्य आरोग्य निदान शिबिर, जे फ्री हेल्थ चेकअप आपण त्याला म्हणूया, हे घेण्यात येत आहे. तरी या हेल्थ चेकअपमध्ये म्हणजे या आरोग्य शिबिरामध्ये पोटाचे आजार, मेंदूचे आजार, छातीचे आजार, डोळ्याचे आजार, संधिवाताचे आजार, हाडांचे आजार इत्यादी आजारावरची सर्व डॉक्टर मंडळी या शिबिरामध्ये जुन्नर तालुक्यातील नामांकित डॉक्टर्स, आंबेगाव तालुक्यातील नामांकित डॉक्टर्स, जिथे नारायणगाव, मंचर, आळेफाटा, जुन्नर, ओतूर या सर्व भागातील सर्व डॉक्टर्स येऊन सहभाग घेणार आहेत. तरी आपण सर्व पेशंटनी म्हणजे जवळपास आपल्याला 5000 पेशंटचा हा कॅम्प घ्यायचा आहे. या 5000 पेशंटकरिता इथं सर्व सुविधा आपण उपलब्ध केलेल्या आहेत आणि सर्व प्रकारचे डॉक्टर आपण इथं उपलब्ध केलेले आहेत. याकरिता सर्व पेशंटनी या शिबिरामध्ये सहभाग घ्यावा. शिबिरामध्ये जेव्हा तुमचं चेकअप होईल, चेकअप झाल्यानंतर आपल्या सर्व पेशंटकरिता आपल्या या सर्व संस्थांनी मिळून पेशंटकरिता मोफत जेवणाची व्यवस्थासुद्धा ठेवलेली आहे. या शिबिरामधील एक वैशिष्ट्य म्हणजे काय, तर ब्लड पॅथॉलॉजी जी आहे, ब्लड पॅथॉलॉजी म्हणजे जेवढेही त्याचे जे चेकअप्स आहेत ते सर्व मोफत दिल्या जातील. त्याला त्याचबरोबर औषधी फ्री दिल्या जातील. त्याचसोबत डॉक्टर कथे डायग्नोस्टिक सेंटरतर्फे sonography, X-ray, CT scan, MRI या सर्व जेवढे काही आपल्याकडे फॅसिलिटी उपलब्ध आहेत नारायणगाव, मंचर, आळेफाटा, जुन्नर येथे 8 दिवस कॅम्प झाल्यानंतरसुद्धा या सर्व 50%मध्ये आपण या सर्व सुविधा देण्याचा सुविधा देऊ. त्याचसोबत माझं असं म्हणणं आहे की आपल्याला जुन्नर, आंबेगाव तालुका या सर्व जनतेला आपल्याला निरोगी बनवायचे आहे. फक्त आपण कॅम्पस न घेता त्याचसोबत या सर्व पेशंटला आरोग्य, सुदृढ आरोग्य कसं राहील याच्यावर सुद्धा मार्गदर्शन करणार आहोत. आणि हे सर्व शिबिर झाल्यानंतर याच्यामध्ये जे पॉझिटिव्ह पेशंट्स आपल्याला मिळतील त्यांनासुद्धा भविष्यात त्यांचे ऑपरेशन्स निघतील, कुठल्या काही प्रकारचे त्यांचे आजार असतील त्याच्यावर सुद्धा योग्य मार्गदर्शन करून त्यांना या सर्व संस्थांच्या माध्यमातून मदत करण्याचा आपण प्रयत्न करूया.
आम्ही सर्व doctor Kathe diagnostic centre, Rotary Club Narayangaon highway, त्यानंतर मुक्ताई देवस्थान ट्रस्ट आणि श्री सत्यसाईबाबा ट्रस्ट महाराष्ट्र पुणे या सर्व संस्थांच्या माध्यमातून जेवढं जास्तीत जास्त आरोग्यावर कार्य करण्याचा आम्ही नेहमीच प्रयत्न करूया. तरी आपले सर्वांचे आशीर्वाद आम्हाला मिळाले पाहिजेत. त्याचसोबत सर्व पेशंटनी या शिबिराचा नक्कीच आपण फायदा घ्याल आणि मी सर्वांना विनंती करतो की सर्वांनी सकाळी 9:30 वाजता तिथं कार्यक्रमाला यावे, शिबिरामध्ये सहभाग घ्यावा. त्यानंतर सकाळी 9:30 ते संध्याकाळी 3 वाजेपर्यंत हा कॅम्प चालेल आणि कॅम्प झाल्यानंतरही जर तुमच्या काही क्वेरीज असतील, काही अडचणी असतील तर नक्कीच आम्ही 5 वाजेपर्यंत तिथं थांबू. मी सकाळी 8 वाजतापासून तर संध्याकाळी 5 वाजेपर्यंत मी आणि आमची सर्व टीम आम्ही जनतेसाठी तिथं हजर राहणार आहोत आणि आपल्याला आपल्या भारत देशामधील जनतेला निरोगी करायचे आहे, त्यांचे सर्व प्रॉब्लेम्स निवारायचे आहेत आपल्याला. त्याचसोबत जेवढं तुम्ही जास्तीत जास्त लोकांनी सहभाग घेतला या शिबिरामध्ये तर नक्कीच आम्हाला सर्वांना आनंद होईल. अशा प्रकारे मी सर्वांना विनंती करतो. धन्यवाद. Thank you very much.